अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्त हो, तुमचं आपल्या महाराजांच्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. भक्तांनो, आपल्यापैकी कित्येक भक्त असे आहेत ज्यांना असा प्रश्न पडतो की मी स्वामींची इतकी सेवा करतो, इतकी सेवा मी क केली आहे, तरीही मला स्वामी का अनुभव देत नाहीत किंवा माझ्या आयुष्यात जी काही संकट आहेत ती काही केल्या कमीच का होत नाहीत. मग आपल्याला असा देखील प्रश्न पडतो की स्वामी खरंच आहेत का? आपण त्यांची इतकी मनापासून सेवा करतो पण ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचते का? असे अनेक प्रश्न भक्तांना पडतात. तर भक्तांनो, जेव्हा आपल्यावरती संकट येतात ना तेव्हा ती संकट अगदी तीव्र रूपाचे असतात. मात्र जेव्हा आपण स्वामींची सेवा करत असतो, त्यांच्या नामस्मरणात असतो ना, तेव्हा ती संकट अगदी जी तीव्र स्वरूपाची असतात ना ती अगदी त्याचं कमी रूप धारण करून आपल्यापर्यंत पोहोचत असतात. कारण स्वामी तेव्हा आपल्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभे असतात, मात्र आपल्याला ते समजत नसते किंवा एखादे मोठे संकट येणार असते, मात्र स्वामींच्या सेवेमुळे ते अगदी छोट्यावर निभवून जाते. असाच हे ताईंचा अनुभव आहे. त्यांच्यावरती अनेक वाईट शक्त्या होत्या, परंतु त्यातून त्यांना स्वामींनी कसं सावरलं हे आपण आजच्या ह्या अनुभवामध्ये पाहणार आहोत. चला तर मग ह्या ताईंच्या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये एक स्वामींची सेवा म्हणून श्री स्वामी समर्थ टाईप करा, कारण महाराजांची केलेली कोणतीच सेवा कधीच वाया जात नाही. त्याचं फळ स्वामी महाराज आपल्याला नक्कीच देत असतात. चला तर मग व्हिडिओला लाईक करून ताईंच्या ह्या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूयात. ताई म्हणतात की त्यांचं नाव माधुरी आहे. ह्या ताई म्हणजे त्यांचं लग्न हे त्यांची मोठी बहीण आहे, त्यांच्याच पाहुण्यामध्ये जमलेले होते. ताई सांगतात की परिस्थिती अगदीच अशी श्रीमंत वगैरे नव्हती, अगदी बऱ्यापैकी होती, परंतु कशाचीच काहीच कमी नव्हती. सगळं आपलं व्यवस्थित जेमतेम चालू होतं. दररोजचं आमचं भागेल इतकं असं माझं साधं, अगदी साधं आयुष्य होतं. माझ्या ताईची ही परिस्थिती तशीच होती. अगदी आम्ही दोघी पाहुण्यामध्ये असल्यामुळे जवळजवळच होतो. आणि ताई ही खूपच म्हणजे तिचा स्वभाव खूपच असा देवताळी होता. ती सारखीच देवदेव करायची. तिला देवावरती प्रचंड विश्वास. ती लहानपणापासूनच तिचा देवावरती खूप विश्वास होता. पण मी मात्र असं माझा म्हणजे मला देवावरती विश्वास नव्हता. मी फारशी अशी काही देवाला मानत नव्हते. मी म्हणजे कधी देवापुढे असे मी हात वगैरे जोडायचे, मात्र मी सगळंच देवावर सोडत नव्हते. मला तसा फारसं काही देवाबद्दल वाटत नव्हतं, मात्र ती तिचा प्रचंड विश्वास होता देवावरती.
ती सारखी म्हणायची की ह्या सृष्टीतलं पानसुद्धा देवाच्या मर्जीशिवाय हलत नाही, तर आपलं आयुष्य कसं काही हलू शकतं, अशी ती सारखी म्हणायची. आता लग्न झाल्यानंतर मी सुद्धा जास्त काही अशी म्हणजे देवाच्या सेवेत वगैरे नव्हते. म्हणजे सासूबाई असल्यामुळे त्या दररोज देवपूजा वगैरे करायच्या, सर्व काही व्यवस्थित होतं. आणि काही मा दिवसांनंतर मला मुलगा आणि मुलगी असे दोन अपत्य झाली. नंतर थोड्या दिवसांनी सासू सासरे पण माझे एक्सपायर झाले. मी, माझे मिस्टर आणि माझी दोन मुलं आम्ही असे चौघच राहत होतो. सगळं काही व्यवस्थित चालू होतं. आता मुलगा माझा मोठा झाला होता, त्याचं कॉलेज पूर्ण झालं होतं, तो आता जॉब शोधत होता. आणि मुलगी माझी लग्नाला आलेली होती, तिच्यासाठी आम्ही स्थळं देखील पाहत होतो. सगळं काही व्यवस्थित होतं. मात्र माझे मिस्टर अचानक आजारी पडले आणि त्यांना आम्ही दवाखान्यासाठी खूप खर्च केला. अगदी आमच्याकडे जेवढे बँक बॅलन्स आम्ही मुलाच्या शिक्षणासाठी आणि मुला मुलीच्या लग्नासाठी जे साठवले होते ते सगळे पैसे आमचे संपले. काय करावे काहीच समजत नव्हते. आणि अचानक इतकी संकटं यायला लागली, इतकी संकटं यायला लागली की काही म्हणजे त्याला काही प्रमाणच नव्हतं. परंतु एक गोष्ट माझ्या लक्षातच आली नव्हती. आमची रूम स्वतःची नव्हती, आम्ही रेंटने राहत होतो. आम्ही अगदी सहा महिन्यांपूर्वीच आमचा रूम बदलला होता आणि त्या सहा महिन्यांनंतरच आमच्या घरावरती खूपच संकटं येत होती. मला काय करावे काही समजत नव्हते. बोलता बोलता मी ताईला सांगितलं, अगं अगं सहा महिन्यांपासून आमच्या आयुष्यामध्ये खूपच अशी वादळं येत आहेत, काय करावे काही समजत नाही आहे, मी तर अक्षरशः थकून गेले. मग ताईने मला तिच्या घरी भेटायला बोलवले. मी तिला भेटायला गेले. तेव्हा ती घरामध्ये स्वामींची सेवाच करत होती. धूप दीप वगैरे लावला होता. घरात अगदी इतकं प्रसन्न वाटत होतं ताईच्या की खूपच. आणि मला ते नेहमीच जाणवायचं की ताईच्या घरामध्ये गेलो की असं वाटतं की अगदी आपण साक्षात मंदिरातच आलेलो आहे. मंदिरात गेल्यावरती जी प्रसन्नता जाणवते ना, ती मला माझ्या ताईच्या घरात जाणवायची. मी तिला वारंवार विचारलेलं, पण ती मला सांगायची की अगं माझ्या घरामध्ये स्वामी राहतात, त्यामुळे माझं घर हे प्रसन्नतेने भरलेलं असणारच ना. तूही स्वामींना एकदा घरात आण आणि त्यांची सेवा कर, बघ तुलाही फरक जाणवेल. मात्र मी तिच्याकडे कधी लक्ष दिले नाही. परंतु आज माझं मन जास्त जरा थकलेलं होतं किंवा मनामध्ये विचार असले ना की आपल्याला अशी वेगळी ऊब लगेच जाणवते, असंच माझंही झालं होतं. मला तिच्या घरामध्ये एक वेगळीच प्रसन्नता जाणवली. जे काही मनामध्ये टेन्शन होतं ते थोड्या वेळासाठी का होईना पण हलकं झालंच होतं. मी बसले, ताईंची सेवा होईपर्यंत मी तिची वाट बघितली. मी हाताने चहा वगैरे करून पिवले. ताईची सेवा वगैरे झाल्यानंतर मग ताई आणि मी बोलत बसलो. मला इतकं टेन्शन आलं होतं की मी अक्षरशः ताईसमोर रडतच होते.
मला ताई म्हणाली की थांब, मी तुला कुठेतरी घेऊन जाते. आणि ताईने तिचं जे काही काम होतं ते आवरलं आणि मग ती मला घेऊन बाहेर गेली. मला काही समजलंच नाही की मला ही घेऊन कुठे जाते. मी तिच्यासोबत गेले. तिच्यासोबत गेल्यानंतर मला समजलं की तिने मला एका स्वामींच्या मठामध्ये नेलं. तिथे गेल्यानंतर आम्ही स्वामींच्या पाया वगैरे पडलो. आता मनामध्ये जास्तच नकारात्मक शक्ती असल्यामुळे मी तिला फारसे काही बोलू शकले नाही, कारण आता कुठेतरी आपल्याला आधार मिळतोय हेच गरजेचं असतं. आणि असंच तेव्हा माझंही झालं होतं. मी स्वामींच्या पाया वगैरे पडले आणि तिथेच मठात बसले. मला अतिशय प्रसन्न असं वाटलं, खूपच छान वाटलं. मी आणि ताई मला म्हणाली की हे बघ, तू तुझ्या घरामध्ये जी काही म्हणजे संकटं येत आहेत किंवा जे काही तुला प्रॉब्लेम्स आहेत ना, त्यावरती एकच उपाय आहे. तू आता तरी स्वामींना तुझ्या घरी घेऊन जा, बघ तुझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये फरक पडेल. आणि मग मी तेव्हा म्हणजे माझ्या मनावरचं ओझं हलकं झालं होतं, त्यामुळे मी ते विचारामध्ये होते की आपण स्वामींच्या इतकं जवळ आलो तर आपल्याला इतकं प्रसन्न वाटतंय, जर खरंच आपण स्वामींच्या सेवेत आलो तर किती प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील असा मी विचार केला. मात्र त्या दिवशी मी स्वामींना म्हणजे स्वामींचं काहीच घेतलं नाही. मी तशीच घरी गेले. घरी गेले आणि घरी गेल्यावरती माझे मिस्टर अतिशय आजारी होते. पुन्हा त्यांना घेऊन डॉक्टरकडे गेले. त्यांना डॉक्टरकडून आणलं तर मुलगा आला होता. तो अतिशय चिडचिड करत होता. मी त्याला म्हटलं की का चिडचिड करतोस, तर तो म्हणाला की किती इंटरव्ह्यू दिले मात्र एकाही ठिकाणी जॉब लागत नाही आहे. तोही जास्त वैतागलेला होता. आता फक्त घरामध्ये मी एकटीच होती की जिला म्हणजे काहीही व्याधी नव्हती, मात्र मनाने मी पूर्ण अगदी चिंताग्रस्त होते. फक्त मनाला जो काही त्रास होत होता तो मी कोणाला दाखवू शकत नव्हते. शरीराला व्याधी लागली की ते लोकांना दिसते, मात्र मनाची व्याधी कोणालाच दिसत नाही. आणि अशीच माझीही अवस्था झाली होती. आणि त्या दिवशी मी स्वामींना घरी आणण्याचा निर्णय घेतला. मी त्या दिवशी रात्रभर विचार करत होते, परंतु मला अशी भीती वाटत होती की त्यांची आपल्याला जे काही करायचं असतं ते आपल्याला नाही जमलं तर काय होईल, ही माझ्या मनामध्ये जरा भीती होती. मग मी दुसऱ्या दिवशी ताईला फोन करून विचारलं की अगं असं असं, तर ताई म्हणाली की अगं स्वामींची सेवा ही तू कधीही करू शकतेस, त्यासाठी काहीही नियम नाहीत. आणि तशीच मग मी स्वामींना आणायला गेले आणि मी मठाच्या बाहेर गेले. स्वामींची मूर्ती घेतली, स्वामींचं ते स्वामीचरित्र सारामृत घेतलं आणि त्यांना घेऊन घरी आले. त्यांची सेवा करू लागले. मात्र काही केल्या अडचणी कमी होत नव्हत्या. असेच महिना गेला, मात्र मिस्टरांची तब्येत बरी होत नव्हती, मुलाला जॉब देखील लागत नव्हता. आणि मग मी ताईला फोन केला तर ताई तेव्हा एक बाहेर गेली होती आणि तिने माझा फोन कट केला. ताई अशी कधीच करत नव्हती, जरी ती बाहेर असेल तरी ती फोन करून सांगायची. मात्र आज तिने माझे चार पाच फोन केले तरी कट केले. मला तर काय झालं काही समजेनाच. माझा जीव थोडा घाबरा घाबरा व्हायला लागला. आणि नंतर मग तिचाच मला फोन आला. तिने मला सांगितलं की अगं मी इथेच मठामध्ये प्रदीपदादांसोबत बोलत होते तेव्हा दादांनी मला सांगितलं की मी तिला त्या दादांना तुझ्याबद्दल विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की तुझ्या घरात राहतेस त्या घरामध्ये वाईट शक्तींचा वास आहे, ते घर तू लवकरात लवकर सोडावे. मात्र माझी परिस्थिती अशी होती की माझ्याकडे ना पैसे होते ना काही, किंवा तेवढं माझ्याकडं मनुष्यबळही नव्हतं की जेणेकरून मी लगेच ते घर सोडून दुसरीकडे घर रेंटने घेऊ शकेन. मला तर काय करावे काही समजत नव्हते. मात्र मी माझ्या मुलाला म्हटले आणि तो म्हटला की आता एवढं सगळं करतोय तर हेही करून पाहूयात. त्याने बाहेर रूम बघायला सुरुवात केली आणि माझं नशीब इतकं चांगलं होतं की मला स्वामींच्या मठाजवळच एक रेंटने रूम मिळाला आणि आम्ही लगेच तिथे शिफ्ट झालो. आणि काय चमत्कार, जेव्हापासून मी मठाजवळ शिफ्ट झाले ना तेव्हापासून म्हणजे मठामध्ये जो काही नाद घुमायचा किंवा जे काही नामस्मरण असायचं किंवा भक्तांचं जे काही भजन वगैरे सगळं सगळं मला ना माझ्या रूममध्ये ऐकायला यायचं. आणि त्यामुळे इतकं प्रसन्न वाटायचं ना की मला अक्षरशः असं वाटायचं की मी ताईच्याच घरामध्ये आहे. परंतु आता स्वामी माझ्या घरामध्ये सुद्धा होते. हे मी अगदी म्हणजे मान्यच करते की स्वामी जेव्हापासून माझ्या घरामध्ये आले तेव्हापासून घरामध्ये अगदी वेगळीच प्रसन्नता जाणवत होती. आणि गेल्या सहा महिन्यांमध्ये जे काही माझ्या बाबतीत घडत होतं ना ते पूर्णपणे थांबलं होतं, मी जेव्हापासून रूम बदलला होता तेव्हापासून. आणि हे सगळं काही स्वामींमुळेच घडत होतं भक्तांनो. आणि माझ्या मुलीला तेव्हा एक स्थळही चालून आलं, स्थळ आलं आणि मग आम्ही ते स्थळ अगदी योग्य होतं, म्हणजे खूप छान होतं, माणसंही चांगली होती, सगळं काही व्यवस्थित होतं. मात्र प्रॉब्लेम असा होता की आता मुलीचं लग्न करायचं म्हटलं की पैशाची जुळवाजुळव लगेच होणार नव्हती. पण काय अगदी आमचं नशीब म्हणा किंवा स्वामींची कृपा म्हणा की त्यावेळेस जेव्हा ती पाहुणी आमच्याकडे बोलणी करायला येणार होती तेव्हा आम्ही ठरवले होते की त्यांना सांगायचं की थोडे दिवस थांबा, थोडीशी आमची अडचण आहे. मात्र आमचं म्हणजे खरंच स्वामींची कृपा अद्भुत आहे, कारण तेव्हा अचानक माझ्या मिस्टरांच्या फोनवर फोन आला आणि तिकडून ते जे माझ्या मिस्टरांनी एल आय सी काढली होती तिथून त्यांनी सांगितलं की तुमचं आता संपूर्ण दिवस झालेले आहेत, त्यामुळे तुमची जी काही रक्कम आहे ती दोन तीन दिवसामध्ये तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर होणार आहे. आणि हे ऐकून माझे मिस्टर अगदी खुश झाले. म्हणजे हे सगळं ना अक्षरशः चमत्कारच होता. आणि तेव्हा आम्हाला स्वामींवरती म्हणजे माझा तर विश्वास बसलाच होता, मात्र घरातील सर्वांचाच विश्वास बसला. आणि अगदी दोनच दिवसांनी गुरुवार होता आणि गुरुवारी माझा मुलगा इंटरव्ह्यूला गेला होता. त्यालाही तेथे इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन झालं आणि त्याला खूप चांगल्या अगदी पोस्टची नोकरी मिळाली, त्याला पगारही चांगला होता. माझा मुलगाही खूप आनंदी झाला होता. आणि माझ्या मिस्टरांची जी काही आजारी पडण्याची जी तक्रार होती ना तीसुद्धा पूर्णपणे बंद झाली होती. भक्तांनो, खरंच मी जेव्हापासून स्वामींच्या सेवेत आले ना तेव्हापासून माझ्या आयुष्याचं अगदी सोनंच झालं. माझे मिस्टर देखील आजारी पडत नव्हते, मुलाला देखील जॉब लागला आणि प जवळ एक रुपया नसताना पण आम्ही मुलीचं चांगल्या अगदी थाटामाटात लग्न लावून दिलं. ही सगळी काही स्वामींचीच कृपा होती.
भक्तांनो, फक्त ना मी स्वामींची सेवा अगदी मनापासून केली. मी जेव्हा देवाला आहे किंवा जेव देव साक्षात आहे असं मानलं आणि स्वामींना अगदी घरी स्थापन केलं, तेव्हापासून माझ्या आयुष्यामध्ये बदल घडू लागले. जी काही नकारात्मक किंवा वाईट शक्ती होती, जिचा त्या रूममध्ये वास होता आणि मात्र आम्हाला हे कळतच नव्हतं, हे सगळं काही स्वामींच्या कृपेमुळे आमच्यापर्यंत पोचलं आणि जे काही मोठं वाईट घडणार होतं ते घडलंच नाही. आम्ही सगळेजण सुरक्षित राहिलो. भक्तांनो, ही सगळी स्वामींची कृपा आहे. जर तुम्ही पण स्वामींच्या सेवेत असाल ना तर खरंच अगदी मनापासून स्वामींची सेवा करा, कारण स्वामींची सेवा केली ना की ती कधीच वाया जात नाही. त्याचे थोडेसे उशिरा का होईना पण आपल्याला स्वामी महाराज त्याचं फळ देतातच आणि ते इतकं भरभरून देतात ना की ते घ्यायला आपलासुद्धा पदर कमीच पडतो. तर भक्तांनो, स्वामींच्या सेवेमध्ये मला असा अनुभव आला होता आणि तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. तर भक्तांनो, हे ताईंना आलेला अनुभव खरंच अगदी सुंदर होता. तुम्हाला पण स्वामी सेवेत जर काही अनुभव आले असतील आणि ते तुम्हाला इतर स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवायचे असतील तर ते तुम्ही आम्हाला कळवू शकता. आम्ही ते इतर स्वामी भक्तांपर्यंत नक्कीच पोहोचवू. भक्तांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.